नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या जिल्हाध्यक्षांचा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश. पारनेर तालुका राष्ट्रवादीच्या सभासद नोंदणी अभियानाचा निघोज गटातून शुभारंभ. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेचे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष श्री.नितीन संभाजी म्हस्के यांचा जाहीर प्रवेश. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या सूचनेनुसार व आमदार काशीनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विक्रमसिंग कळमकर यांनी पक्षाची मोड बांधायला सुरुवात केली असून निघोज जिल्हा परिषद गटातील अळकुटी व निघोज गावात मंगळवारपासून सभासद नोंदणीचा शुभारंभ आमदार काशीनाथ दाते सर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष नितीन संभाजी म्हस्के यांनी जाहीर प्रवेश करून त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नितीन संभाजी म्हस्के सर म्हणाले की, मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी चोवीस तास अहोरात्र काम करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, महिला जिल्हाध्यक्षा सो आशा निंबाळकर, जिल्हा बँक संचालक प्रशांत गायकवाड, तालुकाध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, जिल्हा उपाध्यक्ष रखमाजी कापसे, महिला तालुकाध्यक्ष सो सुषमा रावडे, युवक अध्यक्ष भास्कर उचाळे उपस्थित होते. तालुक्यात अनेक गावातील कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे ओढा दिसत आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही कार्यकर्ते मंडळी सत्ताधारी पक्षाकडे जाण्याच्या प्रयत्नात आहे.